हॅलो, नमस्ते, कसे आहात सगळे? तर आज आपण पाहणार आहोत बालुशाहीचा व्हिडिओ. तर चला आपण सुरुवात करूया व्हिडिओला. तर चार कप मी इथं मैदा घेतलेला आहे आणि त्याच्यात दोन टेबलस्पून भरून असे सपाट भरून असे मी बेकिंग पावडर टाकलेली आहे. बेकिंग पावडर जी आहे ती एकदम फ्रेश घ्यायची आहे, जुनी असेल तर ती घ्यायची नाही आहे, त्याच्यामुळे आपली बालुशाही जास्त फुगणार नाही किंवा हलकी होणार नाही. आणि ते छान मी चाळून घेतलं, चिमूटभर मीठ टाकून घेतलं. चाळून घेतल्याने आपला पदार्थ हलका होतो म्हणून आपण ते चाळून घ्यायचं आहे बेकिंग पावडर टाकून. आणि नंतर चार चमचे साजूक तूप भरून टाकलेले आहेत, ते मेल्ट केलेलं तूप नाही आहे, तर ते मी भरून टाकून छान पिठाला सगळ्या तूप चोळून घेतलं आणि त्याचा गोळा करून घेतला. पीठ आपल्याला एकदम हलक्या हाताने फक्त जमा करून घ्यायचं आहे. आपण जशी कणिक मळतो तसं बिलकुल आपल्याला त्याच्यावर दाब देऊन किंवा जोर देऊन कणिक पीठ मळून घ्यायचं नाही आहे. एकदम गोळा करून हलक्या हाताने ठेवून द्यायचा एक दहा ते पंधरा मिनटं. ते भिजवताना व्हिडिओ बंद होता त्याच्यामुळे मला ते दाखवता आलं नाही. आणि दहा पंधरा मिनटानंतर मी इथं बघा ते जे भिजवलेलं पीठ होतं ते घेतलेलं आहे आणि असं चाकूने किंवा पिझ्झा कटरने आपण असं कट आणि फोल्ड करून एक पाच ते सात वेळा आपल्याला असं कट आणि फोल्ड करून घ्यायचं. इथं मी कट अँड फोल्डची मेथड वापरलेली आहे, ज्याच्यामुळे आपल्या बालुशाहीला एकदम छान असे लेयर्स पडणार आहेत, म्हणून आपल्याला ही प्रोसेस इथं करायची आहे. एकदम हलक्या हाताने कट करायचं आणि नंतर फोल्ड करायचं आहे एक पाच सात वेळा. आणि नंतर मोठ्या लिंबाच्या आकारा एवढं आपल्याला गोळा घ्यायचा आहे आणि असा गोल हलक्या हाताने करून त्याला मधोमध असं एक होल करायचं आहे. बालुशाही तुम्ही तुमच्या आकारानुसार घ्या, तुम्हाला छोटी मोठी पाहिजे असेल तर. तर इतकी घेतली तर ती परफेक्ट आहे, कारण ती अजून फुलणार आहे, तेलात टाकल्यानंतर पाक शोषून घेणार आहे, त्याच्यामुळे ती अजून थोडी मोठी होणार आहे. तर याच पद्धतीने मी सगळ्या या बालुशाही आहेत ना त्या मी तयार करून घेणार आहे. आणि तेल बघा मी तापायला ठेवलेलं आहे. तेल किती तापलेलं आहे या गोळ्यावरून तुम्हाला समजतं आहे की तेल आपल्याला इतकंच तापवायचं आहे जेवढं की आपण एखादा गोळा टाकला तर त्याला फक्त हलकेसे बुडबुडे यायला पाहिजेत. जर तेल खूप कडक किंवा मध्यम तापलं असेल तर बालुशाही आपली तळली पण जाणार नाही आणि त्याला जे लेयर्स किंवा पदर सुटतात ते पण पदर सुटणार नाहीत. म्हणून इतकंच आपल्या हलक्या गॅस हलकं तेल तापलेलं पाहिजे, मंद गॅसवर आपल्याला ही बालुशाही तळून घ्यायची आहे. आणि नंतर आपल्याला जेव्हा ती बालुशाही हळूहळू तेलातून वरती येईल तेव्हाच आपल्याला ती दुसऱ्या बाजूनी उलटून घ्यायची आहे. तोपर्यंत बालुशाहीला आपण हात लावायचा नाही आहे.
ती हळूहळू वरती येताना तुम्हाला दिसेल. एका साईडला बालुशाही तळत आहे तोपर्यंत म्हटलं दुसऱ्या साईडला आपण पाक करून घ्यावा. त्याच्यासाठी मी दोन कप साखर घेतलेली आहे, चार कप मैदा, त्याला दोन कप साखर घेतलेली आहे, दोन कप त्याच्यात मी पाणी घातलेलं आहे. तुम्हाला साखर अजून जास्ती कमी करायची असेल तर तुम्ही नक्कीच कमी जास्त करू शकता. तोपर्यंत इकडं बालुशाही हळूहळू तळून वरती आलेली आहे, तर मी ती पलटून घेत आहे, दुसऱ्या साईडनी उलटून घेतलेली आहे. आणि इथं मी साखरेत बघा दोन कप पाणी घालून घेतलेलं आहे. तर याचा हा परफेक्ट असं हे प्रमाण आहे. तुम्ही याच्यात कमी जास्त तुम्हाला पाहिजे असेल तर करू शकता. नंतर मी हे गॅसवर पाकासाठी ठेवलेलं आहे आणि साईडला बालुशाही एका गॅसवर बालुशाही तळत आहे, एका गॅसवर मी पाक ठेवलेला आहे. तर पाक ठेवला तर आपण तसंच गॅसवर ठेवायचा नाही आहे, तो आपल्याला हलवत राहायचा आहे, साखर त्याच्यात विरघळत नाही तोपर्यंत, कारण जर साखरेला आच लागली तर ती साखर कडक होते आणि पाकात मग ती तशीच राहते, म्हणून आपण ती व्यवस्थित हलवून घ्यायची आहे. त्याच्यात मी चार वेलच्या अशा तोडून फोडून टाकलेल्या आहेत. तुम्ही पावडर टाकू शकता किंवा तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही नाही टाकली तरी चालेल. आणि बाजूला बालुशाही तळतच आहे आणि आता इथं पाक जवळजवळ होत आलेला आहे. तर पाक आपल्याला इतकाच करायचा आहे की हाताला आपल्या तो चिकटला पाहिजे, चिकट झाला पाहिजे. मधा इतका आपल्याला चिकट करायचा आहे. दोन तारी किंवा एक तारी असा आपल्याला पाक करायचा नाही आहे. गुलाबजामपेक्षा थोडासा जास्तीचा पाक आपल्याला इथं वापरायचा आहे. आणि पाक बघा एवढाच चिकट आपल्याला करायचा आहे. एक रेष येते बघा ह्याच्यावर, उलटण्यावर जर घेतलं तर पाकाला हात लावला तर थोडासा चिकटपणा असल्यामुळे त्याच्यावर एक रेष येते. एवढंच आपल्याला पाक चिकट करायचा आहे. आणि पाक झाल्यानंतर त्याच्यात लिंबाचं थेंब टाकायचे आहेत, कारण जर पाक आपला जास्त दाट झाला तर साखर जमा होते आणि बालुशाहीवर तशीच ती साखर खरखर लागते, म्हणून आपल्याला पाकात थोडंसं लिंबाचा रस टाकायचा आहे. तोपर्यंत इकडं बालुशा बालुशाही तळून झालेले आहेत, त्या मी काढून घेतलेल्या आहेत. पाक पण आपला तयार आहे. इथं मी थोडासा फूड कलर वापरलेला आहे, जो की ऑप्शनल आहे, तुम्ही नाही वापरला तरी चालेल, पण एक छान दिसतं, रंग त्याला छान येतो म्हणून मी इथं फूड कलरचा वापर केलेला आहे. आणि पाक पूर्ण तयार झाला होता म्हणून मी तसेच पावडर टाकलेली आहे. जर तुम्ही पाक तयार व्हायच्या आधी टाकलं तर पाण्यात मिक्स करून टाका, म्हणजे छान मिक्स होईल. आणि बालुशाही जी तयार झाली होती तर ती मी इथं पाकात टाकून घेणार आहे. आणि त्याच्यावर नंतर पाक <clears throat> चमच्याने पाक आपण त्याच्यावर वरती घालून घ्यायचा आहे आणि खालची बाजू वरती करून घ्यायची आहे, म्हणजे छान आपली जी बालुशाही आहे ती पाकात मुरली जाते. बघा जशी पाकात मुरेल तशी ती खाली दबली जाते. तर छान असे लेयर्स आलेले आहेत आणि बालुशाही आतमध्येपर्यंत पाक जात आहे. ही बालुशाही तोपर्यंतच आपल्याला पाकात ठेवायची आहे जोपर्यंत दुसरी तळून होत नाही तोपर्यंत. जास्त वेळ पाकात ठेवायची नाही आहे. तर दुसरी पण माझी बॅच तळून झालेली आहे. तर मी ह्या ज्या अगोदर पाकात टाकलेल्या बालुशाही होत्या तर त्या मी आता एका भांड्यात काढून घेणार आहे. म्हणजे की आपल्याला त्या ज्या दुसऱ्या आहेत बालुशाही तर त्या त्याच्यात टाकता येतील. पाक आपल्याला फार गरम नसला तरी चालेल, पण एक असा नॉर्मल गरम पाहिजे. फार थंड पण पाक असेल तर बालुशाही पाक पीत नाही. तर थोडासा गरम पाहिजे, अगदी उकळता पाक नसेल तरी चालेल, पण जरी नंतर थंड झाला तरी थोडासा तो कोमट करून घ्यायचा आहे आणि नंतरच आपल्याला त्या बालुशाही त्याच्यात टाकून घ्यायच्या आहेत. तर ही माझी दुसरी बॅच पण बघा एकदम छान आणि मस्त अशी ही फ्राय करून झालेली आहे. लेयर्स पण अगदी छान त्याला सुटलेले आहेत. तर ही मी आता ती पाकात घालून घेणार आहे. अशाच पद्धतीने मी सगळ्या बालुशाही तयार करून घेतलेल्या आहेत आणि बघा एकदम छान आणि परफेक्ट अशी ही बालुशाही तयार झालेली आहे. अगदी कोणी नवीन एक पहिल्यांदा जरी करणार असेल तर जर या पद्धतीने तुम्ही केलीत तर एकदम परफेक्ट अशी तुमची बालुशाही होणार आहे. तर एकदम आतमध्येपर्यंत पाक मुरलेला आहे. तर कसा वाटला तुम्हाला हा माझा बालुशाहीचा व्हिडिओ? जर बालुशाही तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याच्यावर नंतर मी बदामाचे काप घातलेले आहेत, ते पण ऑप्शनल आहेत, ते फक्त एक चांगलं दिसावं म्हणून त्याचा वापर केलेला आहे. पिस्त्याचे काप किंवा बदामाचे काप आपण याच्यावर वापरू शकतो. आणि ही आहे फायनल लुक असलेली किंवा फायनल तयार झालेली, अगदी बाहेर मिळते तशी ही बालुशाही तयार झालेली आहे. पूर्णपणे पाक त्याच्यात अब्झॉर्ब झालेला आहे, पूर्णपणे पाक शोषला गेलेला आहे, कुठेही कोरडी राहिलेली नाही आहे. तर मस्त अशी ही बालुशाही तयार झालेली आहे. तर तुम्ही पण याच पद्धतीने नक्की करून बघा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद.